शेतकरी सन्मान सोहळा तथा उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धा हा सोहळा शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता स्थानिक पोळा चौक, जुने शहर, अकोला येथे मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या सोहळ्याला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी आमदार गजाननराव दाळू गुरुजी तथा माजी आमदार हरिदासजी भदेसाहेब यांनी या सोहळ्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
22 ऑगस्टला पोळ्याचा सण आहे आणि या निमित्तानं आमचे मित्र आदरणीय अनिलभाऊ मालगे पोळा चौकांमध्ये पोळा भरवतात आणि जे बैल हा आपला शेतकऱ्यांचं दैवत आहे, त्याचं ऋण फेडण्याचं काम त्या दिवशी सगळे शेतकरी करतात, त्याची पूजा करतात, देवाचं स्थान त्या दिवशी त्यांना देतात, कारण त्यांच्यामुळेच शेती पिकते आणि म्हणून पोळ्याला अतिशय महत्व शेतकरी देतो. त्या पोळ्याच्या निमित्तानं सगळ्या लोकांनी पोळा चौकात त्या ठिकाणी यावं आणि बैलांचं दर्शन घ्यावं. माझ्या सुद्धा त्या ठिकाणी पोळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा आहेत.
आमचे स्नेही अनिल मालगे यांनी जुन्या शहरातील पोहाळ चौक या ठिकाणी जो पोळा उत्सव चालू केलेला आहे, त्या 22 ऑगस्टला हा पोळा होऊ घातलेला आहे. तर हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे, शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणार आहे, कारण यामुळे आपल्या बैलांची अतिशय चोख व्यवस्था करण्याची सवय शेतकऱ्यांना लागत असते आणि उत्कृष्ट जे बैलजोडी ठरते त्या बैलजोडीला अनिल मालगे हे त्या ठिकाणी बक्षिस वितरित करत असतात. स्वर्गवासी तुकाराम बिडकर हे दरवर्षी या कार्यक्रमाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं अतिशय उत्कृष्ट असे कलावंत, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी आणत असत आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्याचं काम ते करत असत. अनिल मालगे आणि त्यांचा मित्र परिवार हा जो उपक्रम करतोय अनेक वर्षापासून, त्या उपक्रमाला मी माझ्यातर्फे वैयक्तिक शुभेच्छा देतो.